पण माझ्या ताईनं टेम्पो एवढा वर नेऊन ठेवला आहे, आता मिळमिळ भाषण करून चालेल का? महाविकास आघाडीचे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार सन्माननीय वैभवदादा यांच्या प्रचारार्थ उपस्थित जुने शिवसेनेचे नेते आणि नवी राष्ट्रवादीचे नेते आणि महाविकास आघाडीचे नेते सन्माननीय अमोलजी कोल्हे साहेब, आमदार अरुणांना लाड, माजी आमदार सदाभाऊ आणि बापूंनी ज्यांची ज्यांची नावं घेतली ते सगळे, कारण वेळ कमी आहे आणि रणालय काढायचे आहेत. साहेब, हा मतदारसंघ तसा शिवसेनेचा 2014 आणि 19ला इथं शिवसेनेचा उमेदवार निवडून आला. योगायोग खूप सुंदर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना आणि संभाजी महाराजांना घराघरात पोहोचवणारे अमोलजी कोल्हे बरोबर गद्दाराच्या मतदारसंघात आलेत. आणि साहेब, इथं गद्दारी झाली. अलीबाबा आणि 40 चोरांची टोळी गुवाहाटीला पळून गेली. त्यावेळेला अनेक आमिष, अनेक स्वप्न, पैशाचा तर महापूर सुरू होता. अशा वेळेला आम्हाला सुद्धा अनेक आमिष आली, आम्हाला सुद्धा महामंडळांची स्वप्न दाखवली गेली. पण माझं मन सुद्धा थोडं डळमळीत झालं होतं. म्हणलं, ज्या आईला 40-40 वर्ष एकत्र राहून हे जे निष्ठा नाही ना, आपण कुठं पाळत बसायचं. पण साहेब, तुमचे मित्र नितीन बानुगडे पाटील यांचा मी शिष्य आहे.
आणि त्यांनी मला सांगितलं, बापू, इतिहासात नोंद होत असताना मी ज्या वेळेला लोकांना व्याख्यानातनं निष्ठा शिकवत असतो त्यावेळेला माझा शिष्यच जर गद्दारी करायला लागला तर मी सुद्धा राजकारणातनं संन्यास घेतो. आणि साहेब, तेवढ्या एका वाक्यावर मी या ठिकाणी थांबलो. आणि बानुगडे सरांचं मला एक वाक्य आठवलं. मला त्यांनी एक नेहमी भाषणामध्ये सांगतात, जंगलाला आग लागलेली असते, त्या आगीला विझवण्यासाठी प्रत्येक प्राणी, प्रत्येक व्यक्ती त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो. एक चिमणी आपल्या चोचीतून पाणी नेऊन त्या आगीवर टाकत असते. त्यावेळेला तेवढा तिला कावळा म्हणतो, अगं चिऊताई, तुझी चोच किती, त्यात पाणी किती आणि तुझ्या या चोचीतल्या पाण्यानं आग विझणार का? त्यावेळेला चिऊताईनं दिलेलं उत्तर असतो मित्रांनो, ते खूप महत्वाचं आहे. ती त्याला म्हणते की माझ्या पाण्यानं ही आग विझेल का मला माहित नाही, पण ज्यावेळी इतिहास लिहिला जाईल त्यावेळेला माझं नाव आग लावणाऱ्यात नसेल, आग विझवणाऱ्यात असेल. आणि म्हणून कोल्हे साहेब, मी सुद्धा विचार केला की शिवसेनेचा ज्यावेळी इतिहास लिहिला जाईल त्या इतिहासामध्ये माझं नाव निष्ठावंतामध्ये असेल, गद्दारात नसेल. महाराष्ट्रामध्ये फिरत असताना 50 खोके एकदम ओके सगळे पाठ आहे, तुम्हाला काही सांगायची गरज नाही. पण आजही साहेब या मतदारसंघामध्ये आमचे 2 तालुका प्रमुख पळवले, त्यांना पैसे दिले, आमिष दिली, धमक्या दिल्या, पळवून गेले. आम्हाला काही फरक पडत नाही. अरे तुमच्यासारखे 40 गेले, शिवसेनेचा साधा टवका उडला नाही. पुन्हा त्याच जोशानं, त्याच जोमानं महाविकास आघाडीनं एकटीच आणले. आता तुम्ही आमची असली चिलट किती बी घेऊन जावा, सर्वसामान्य जनता मात्र आमच्या बरोबर खंबीरपणे उभा आहे, हे सुद्धा सांगितलं पाहिजे. विकासाच्या नावाखाली साहेब अनेक आकडे आम्ही ऐकतो, अनेक आकडे ऐकतो. एवढ्या शेकडो कोटीचा निधी आणला, 1000 कोटी, 2000 कोटी, 3000 कोटी. आकडं ऐकल्यावर रातभर झोप लागत नाही, गोळी खाऊन झोपायला लागते. आता विट्याचा विकास म्हणाल तर वैभव दादा कायम आमचे विरोधक, पण खरोखर साहेब या माणसानं विट्याचं नंदनवन केलं. आणि फक्त या पातळीवर नाही, महाराष्ट्राच्या पातळीवर नाही साहेब, देशाच्या पातळीवर सुद्धा पुरस्कार त्या ठिकाणी आणले. मला सुद्धा ते आठवलं नाही, ते माझ्या ताईनं वाक्य शोधून काढलं, यांचं गाव साधं, यांना पुरस्कार मिळवता आला नाही. तुला खरं महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार दिला पाहिजे.
साहेब, एवढ्या कोटी रुपयाच्या साहेब घोषणा आहेत, पण आमचा खानापूर तालुका आणि आटपाडी तालुका आणि विसापूर सर्कल जसंच्या तसं आहे. काय बदललंय का बाबानो? अहो, उठ की सूट ते टेंभूचा बांबू, टेंभूचा बांबू, टेंभूचा बांबू. आता घाला आमच्या डोक्यात. किती वेळा, किती वेळा? मान्य आहे, प्रत्येक आमदारानं त्याच्यावर योगदान दिलंय, मान्य आहे, पाणी आणलंय, पण ते योगदान एका कुणाचं नाही. त्याच्यामध्ये नागनाथअण्णा नायकवडे आहेत, डॉक्टर भारत पाटणकर आहेत, त्याच्यामध्ये त्यावेळेचे तत्कालीन 1995चे मुख्यमंत्री साहेब आदरणीय मनोहरजी जोशी साहेब पण आहेत. त्याच्यामध्ये बाळासाहेब ठाकरेंचं नाव सुद्धा सन्मानानं घेतलं पाहिजे की पश्चिम महाराष्ट्रात मला एक सुद्धा आमदार दिला नाही, तरी त्या लोकांना पाणी देण्याची भूमिका त्यावेळी घेतली, त्यांचं सुद्धा नाव आपण घेतलं पाहिजे. 2004 ते 14 आदरणीय सदाभाऊ आमदार होते, त्यांचं सुद्धा यामध्ये योगदान आहे. आम्ही असं म्हणणार नाही, पण त्याच्या व्यतिरिक्त काय, त्याच्या व्यतिरिक्त काय केलं? आटपाडीकर जनतेच्या नावानं तुम्ही या ठिकाणी सांगता, आटपाडीकर जनता आमच्या नावानं आहे. या ठिकाणी रावसाहेब पाटील बसलेत, हनुमंतराव देशमुख बसलेत. सांगा मला, आटपाडी तालुक्याचा काय विकास झाला? अरे, एक तरी डाळिंबावर प्रक्रिया करणारा उद्योग तुम्ही आटपाडी आणला का? एका तरी तरुणाला तुम्ही रोजगार दिला का? नुसती कॉन्ट्रॅक्टगिरी फोपून ठेवली आणि टक्केवारीच्या जीवावर तुम्ही विकासाचा टक्का थांबवून ठेवला आणि स्वतःची घरं भरण्याचा उद्योग केला. त्यांना मतं मागण्याचा अधिकार आहे, याचा सुद्धा विचार सर्वसामान्य जनतेनं साहेब केला पाहिजे. खानापूरचा पूर्व भाग साहेब जसाच्या तसा आहे, एकही उद्योग नाही, एकही, अहो साधी MIDC नाही त्यांची हाय, तिला किलोवर काय काढल्या, त्याला सुद्धा कोण घेना. आणि विकासाच्या गप्पा मारता तुम्ही. किती या ठिकाणी फोडाफोडी करा, तुम्ही किती नेते घेऊन जावा, अहो आमच्या सुद्धा महाविकास आघाडीतल्या लोकांचा साहेब यांनी बाजार मांडलाय. या ठिकाणी काही लोक ज्याला कोण विचारत नाही अशांचे सुद्धा प्रवेश मोठे घेऊन चाललेत. बरं, मला आश्चर्य एका गोष्टीचं वाटतं, मी सगळ्या प्रक्रियेत आहे. मी आज सगळ्या जनतेला सांगतो, मी सगळ्या प्रक्रियेत आहे. त्या माणसानं मला प्रक्रियेत आणलं. भाऊ, बरोबर का? आमच्या 3 बैठका त्यांच्या संघात झाल्या. नुसतं एवढं सोडा, ज्या वेळेला एबी फॉर्म द्यायचा दिवस होता त्यावेळी सदाभाऊ, वैभव दादा आणि मी तिघच कॉन्टॅक्ट मध्ये होतो. हा एबी फॉर्म माझ्याकडे होता, अजून माझ्या घरात आहे, तुम्हाला दाखवतो.
मला भाऊ म्हणले, बापू असं करू नका, आम्ही सगळी तयारी केली आहे, तुतारीचे पोस्टर छापले, सगळं झालंय, बापू तुम्ही जर ही जागा नाही सोडली तर आम्हाला अडचण होईल आणि विकासाला खीळ बसेल. त्यावेळेला सुद्धा त्या माणसाचा मला फोन आला, संजू आडवा पडू नकोस. आता मला आडव्याचं सरळ केलं आणि ह्यो गडी आडवा झाला. काय चुकलं आम्हाला सांगा ना. मी माझा स्वार्थ बाजूला ठेवला, दादांना विचारा, एका शब्दावर पक्षाला सांगितलं, साहेब नाही मी लढू शकत, माझी ताकद नाही, ही जागा तुतारीला सोडा. एका शब्दावर मी मागं सरलो. आम्हाला महाविकास आघाडीचं सरकार आणायचं आहे. आम्हाला जो या ठिकाणी खोट्या पद्धतीने विकास दाखवला जातोय त्या विकासाचा आम्हाला बुरका फाडायचा आहे. आणि ज्या पद्धतीनं वैभवदादा पाटील आणि सदाशिवभाऊ पाटील यांनी विट्याचा नंदनवन केलं, त्याच पद्धतीने या खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाला आपल्याला नंदनवन करायचं, एवढं डोक्यात ठेवा. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, भारतीय जनता पार्टीबद्दल मी परवा एक औदुंबरला वाक्य बोललो होतो. भारतीय जनता पार्टी म्हणजे भामटा जगला पाहिजे. सगळी संघ घेतलेली टोळी सगळी भामट्यांचीच, एक काही शाना नाही. आणि त्यातलं त्यात ते इस्लामपूरचं येड सदाभाऊ खोत शरद पवारांच्या शरीरावर टीका करतो आणि म्हणतो महाविकास आघाडीच्या नेत्यांना चापकानं फोडलं पाहिजे. अरे भडव्या, पहिला तुला चापकानं नागडा करून हाणला पाहिजे, बरोबर का? त्या माढ्यामध्ये खासदारकी लढवली, त्या साल्यानं अजून वडापावची बिलं दिली नाही, ती क्लिप सुद्धा माझ्याकडे आहे अजून. इतकं ती हलकट आहे आणि आमच्यावर टीका करत. अहो देवेंद्र फडणवीसला असली कुत्री पाळली ती. अरे सगळ्याला दादा काय आहे माहित आहे, कशाला दादा पुढे आणतोय? दादा इथं बसलाय की साहेब. त्या देवेंद्र फडणवीसनं महाराष्ट्राची कशी वाट लावली आपण पाहिलं. ते कोकणातलं 1.5 फुटाचं निलेश राणे, नितेश राणे काय म्हणतो, मशिदीत घुसून एका एकाला मारीन, 15 मिनिटं पोलीस बाजूला करा. अरे आमच्यासारखं 4-5 गडी उभं राहिले तू दिसायचं नाही कुठं आहे ती. इतकं जातीवादी विष. आणि इथला काही वेळेला मुस्लिम समाज त्या ठिकाणी मिंदे गटाच्या पाठीमागे जातो. मुस्लिम समाजाला माझं आव्हान आहे, जातीवंत मुसलमान असाल तर या भाजपला आणि या मिंद्याला गाडायची भूमिका ठेवा, ज्यांनी तुमच्या आस्थेवर प्रश्न निर्माण केलाय.
या ठिकाणी मिंद्याला साथ देणं म्हणजे अप्रत्यक्ष भारतीय जनता पार्टीला साथ देणं. का तर या महाराष्ट्रामध्ये गुन्ह्या गोविंदानं राहणारा हिंदू असेल, मुस्लिम असेल, दलित असेल, शीख असेल, ईसाई असेल, बौद्ध असेल, सर्व समाज हा गुन्ह्या गोविंदानं नांदत होता. आणि माझ्या मुस्लिम बांधवांना या ठिकाणी उद्देशून भाजप जातीवादाचं विष पेरून हिंदू मुस्लिम करून निवडणुका जिंकण्याचं स्वप्न पाहत आहे. मी आभार मानेन हिंदू समाजाचं, मी आभार मानेन मुस्लिम समाजाचं की या सर्वांनी या भारतीय जनता पार्टीच्या षडयंत्राला बळी पडले नाहीत आणि एकही जातीय दंगल साहेब इथं घडली नाही, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मी एवढं सांगेन, अजून बोलायला लय सभा आहेत, पाक फाडणार आहे, सोडणार नाही. मी तुम्हाला एवढंच सांगतो, रात्र वैऱ्याची आहे, शत्रू समोरचा फार मोठा आहे, मांदाळलेला आहे, मांदाळलेला हत्ती कसा मांदाळलेला असतो तसा मांदाळलेला आहे. पैशाची आणि सत्तेची मस्ती आल्या प्रत्येकाला, बोल तुझं काय, बोल तुझं काय, बोल तुझं काय. अरे नेते घेऊन जा तिकडं, सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत, तुम्हाला सुट्टी देत नाही, काळजी करू नका. काय झालंय ब्यानं वैभव दादा आम्हाला बोलवणार ते शिवसेना स्टाईल आमची, ही गडी मऊ सगळं. आता तुम्ही आहे शिवसेनेतलं, त्यामुळं काय अडचण नाही, पण ही गडी सगळं मऊ आहे, ते आम्हाला बोलवत नाही, आम्ही ताडफाड.